शासकीय कार्यालयासाठी काँग्रेस आक्रमक, कुलूप तोडून घेतला शासकीय कार्यालयाचा ताबा. अमरावतीमध्ये काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांचा पराभव झाला होता. नवनीत राणा यांचा पराभव झाल्यानंतरही त्यांनी कार्यालय न सोडल्याने यशोमती ठाकूर या आक्रमक झाल्या आहेत. अमरावतीमध्ये नवनिर्वाचित खासदार बळवंत वानखेडे यांचा विजय झाला आहे. यांचा कार्यालयामध्ये प्रवेश करण्यासाठी यशोमती ठाकूर यांनी कार्यालयाचे कुलूप तोडून खासदार बळवंत वानखेडे यांचा सहप्रवेश केला आहे. याआधी यशोमती ठाकूर आणि चंद्रकांत पाटील यांच्यात जोरदार बाचाबाची झाली, त्यामुळे हा वाद आणखी पेटला. अमरावतीमध्ये जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आंदोलन करण्यात आले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे अमरावती दौऱ्यावर असल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित होते. याआधीचे सर्व खासदार हे कार्यालय वापरत होते, पण मी निवडून आल्यानंतर अनेक पत्र देऊनही कार्यालयाचा ताबा देण्यात आला नाही, असे खासदार बळवंत वानखडे म्हणाले. तसेच भाजपचे सरकार असल्याने मला कार्यालयाचा ताबा देत नाहीत असा आरोप देखील खासदार बळवंत वानखडे यांनी केला आहे.
एक खासदाराचं ऑफिस म्हणून आहे की गेल्या अनेक वर्षापासून माननीय अडसूळ साहेब वापरत होते, त्याच्यानंतर त्याच्या अगोदर गवळी साहेब वापरत होते, त्याच्यानंतर अडसूळ साहेब वापरत होते आणि नवनीत राणा सुद्धा त्या ऑफिसचा उपयोग घेत होत्या. तर मी निवडून आल्यानंतर मी संबंधित ऑफिससाठी पत्र दिलं, परंतु आजपर्यंतही कलेक्टरनं त्या रूमचा ताबा दिला नाही. आम्ही वारंवार विनंती करू आलो, त्यांच्याशी संपर्क साधत आहोत, परंतु आतापर्यंतही चाबी दिली नाही. त्यामुळे आम्ही आता त्या आंदोलन करून त्या रूमचा ताबा घेणार आहोत.
भाजप सरकार हेतू परस्परपणे तुम्हाला ते ऑफिस देत नाही असं तुम्हाला वाटते का?
निश्चितच भाजप सरकार असल्यामुळे ते मला रूम अलॉट करण्यासाठी ते टाइम लावत आहेत आणि त्यांचा विचार असा आहे की तो माझ्या ताब्यात देऊ नये.
नाही, अतिशय दादागिरीनी हे लोक चालतायत. आम्ही बघतोय की इलेक्शन रिझल्ट आणि इलेक्शन रिझल्ट नंतर सर्टिफिकेट द्यायला आम्हाला 3 तासाच्या वर वेळ लावला. इतकी दादागिरी की मागच्या वेळेला खासदार निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी दुसऱ्या दिवस पाठी लागली होती. आज किती दिवस झाले खासदारकीची निवडणूक होऊन, अजूनपर्यंत ऑफिसचा ताबा आम्हाला दिलेला नाही आणि प्रशासन जे चालत आहे ते अतिशय दादागिरी करून राहिलेलं आहे आणि ही दादागिरी आम्ही सहन करून घेणार नाही.
हॉटलाईनला विटवल टाकले हॉटलाईनला. आता आता जाणार आहे तिकडे. कलेक्टरवर भडकल्या होत्या.
आज डीपीडीसीच्या प्लॅनिंगची मीटिंग, आम्ही लोकप्रतिनिधी नाहीये, खासदार साहेब लोकप्रतिनिधी नाहीये. अरे साधी म्हणजे एवढा अपमान लोकशाहीचा हे लोक करतात की यांना बसायला सुद्धा जागा हे लोक देत नाही. आज आम्ही सांगून आलो, तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तर दाखल करा, पण आम्ही ऑफिसचा ताबा घेतल्याशिवाय राहणार नाही. का म्हणून?
का म्हणून आम्ही इतकी दादागिरी सहन करायची? जर याच्या आधीचा माजी खासदार त्या ठिकाणी बसत होता आणि त्यांचं ऑफिस तिथनं चालत होतं, तर आत्ताचे निवडून आलेले खासदार देखील त्या ठिकाणी बसतील आणि ती ऑफिस चालले. आम्ही किती दिवस शांततेत बसायचं? आम्हाला निधी डीपीडीसीचा एक रुपया त्या ठिकाणी मिळत नाही. आम्हाला बिलकुल अजिबात मान सन्मान मिळत नाही. आणि पालकमंत्री आज आलेले आहेत, अख्खा उन्हाळा होऊन गेला, त्या ठिकाणी पाणी टंचाईचे एवढे प्रॉब्लेम्स होते, अजिबात तिथं बिलकुल लक्ष देण्यात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा निषेध करतो आणि आम्ही आमचं आंदोलन ताला तोडो आंदोलन समोर नेतो.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.